नमस्ते, कसे आहात सगळेजण? अ, <clears throat> नव्या अ, पद्धतीचा किंवा एक एक नवीन प्रयोग म्हणा, तर आज माझ्याकडे मायक्रोफोन आहे. So I am so happy. आठशे सबस्क्रायबर्स झालेत. स्वतःला आज गुरुपौर्णिमेनिमित्त दिलेलं हे बक्षीस आहे. स्वतः स्वतःच केलेलं कौतुक आहे. आणि अशा प्रकारे आत्ता एक व्हिडिओ पण बनवतीये. Let see की छान वाटतंय मला. तर गुरुपौर्णिमेचं निमित्त औचित्य साधून आपण आज थोड्याशा गप्पा मारणार आहोत. तर थोड्याशा गप्पा मारताना आपण विसरलो आहोत का की एक शिक्षकाचं स्थान काय असतं आपल्या आयुष्यामध्ये, एक गुरु म्हणजे काय हे महत्वाचं गोष्ट, किंवा त्या गुरुचा आदर ठेवणं, किंवा आपल्या आयुष्यामध्ये असे बरेच शिक्षक येत असतात, मोठी भावंड येत असतात, लहान म्हणजे आपल्या सानिध्यात जे जे व्यक्ती येत असतात तर त्यांच्याबद्दल आपल्याला आत्मीयता वाटते, हो की नाही? आपल्याला त्यांच्याकडून बरंच काही शिकता येत असतं, बरोबर? आता ह्या गोष्टी शिकताना किंवा ह्या आपण समाजात वावरताना आपण आपल्या संस्कृतीमध्ये हे जे सुंदर काय आज गुरुपौर्णिमा, तर गुरुपौर्णिमेला आपण काय करतो, गुरूंना आठवतो, गुरूंचा धन्यवाद देतोय, गुरुची पूजा केली जाते. ज्या जे त्याच्यातले आहेत म्हणजे गुरु परंपरेतील, तर दीक्षा घेतली जाते, मंत्र घेतला जातो. तर असाच एक आठवणीचा भाग मला आज शेअर करायचा आहे. तर सुरुवातीलाच व्हिडिओच्या मी एक गोष्ट क्लिअर करू इच्छिते की याच्यामध्ये कुठलाही वैयक्तिक त्याच्यामध्ये माझा हेतू नाहीये किंवा कोणाच्याही भावना दुखवायच्या नाहीयेत. तर माझं एक गुरुबद्दल जे झालेलं आहे, म्हणजे गुरु किती झाले माझ्या लाईफमध्ये किंवा माझे माझा प्रवास गुरुपर्यंतचा, आयुष्यात अनेक गुरु भेटत असतात, तर सद्गुरू भेटणं हेही तितकंच महत्वाचं असतं. आणि एक सेकंद, सो मी लाईव्ह
माझं हे कुठे गेलं बारकी बारकी युएसबी, छोटी युएसबी नाही.
तिथं असेल आणि माझा व्हिडिओ बाळ चालू आहे, सो प्लीज don't disturb. तिथेच असेल. लाईट लावू शकतोस तू, लाईट आहे चालू. तर सगळ्यात महत्वाचं, मला डिस्टर्ब करू नको बेटा, माझा व्हिडिओ चालू आहे.
तर सॉरी फॉर डिस्टर्बन्स, लाईट गेल्यामुळे त्याला दिसत नाहीये, तर त्याचा इश्यू आहे. तर आपला माझा जो गुरुचा प्रवास आहे, तर लहानपणापासून आध्यात्मिक वातावरणात किंवा माळकरी घरातले लोक किंवा एक माऊलींचं रामकृष्ण हरी हा एक जप किंवा तो आत्मीयता त्या गोष्टीबद्दल वाटणारे, घराजवळ आमच्या पारायण, सात दिवस पारायण, आठवड्यातून दर शनिवारी दर शनिवारी असलेलं दर शनिवारी असणार त्याच्यामध्ये एक मिनिट भजन वगैरे असायचं. म्हणजे कानावर सतत ते पडायचं किंवा अधूनमधून कोणाचे तरी घरामध्ये ते भजन असायचंच. सो मग ॲटोमॅटिक ते आता गावाकडे तुम्हाला माहिती आहे की स्पीकर लावलेले असतात किंवा काय, सो मग ते आवाज येत असतोच, आवाज येतोच पहाटे वगैरे. मग असं त्याच त्याच वातावरणात म्हणजे आपलं आत्मिक जे आहे तर ते खूप मनावर असा बराचसाच प्रकार त्याच्यावर परिणाम झालेला किंवा मनावर असा त्याचा एक जास्त पगडा बसलेला म्हणता येईल आपल्याला. त्यामुळे मग रामकृष्ण हरी म्हटले की एक वेगळं चैतन्य निर्माण होतं ॲटोमॅटिक. तर जवळच म्हणजे माऊलींची मूर्ती आमच्या म्हणजे आमचे नातेवाईकच आहेत, मावस आजोबासारखे मी म्हणत असे त्यांचं नाव, कारण त्यांचा विचारांचा पगडा जास्त आहे आमच्या सगळ्या भावंडांच्यावर. तर आमचे बाप्पू तर ते कीर्तनकार होते, त्यांचे वडील माळकरी वगैरे, मग असं आमचे पण माझे पण पंजोबा माळकरी वगैरे, ते सख्खे मावस भाऊ वगैरे असं रिलेशन त्यांचं, घरातलेच लोक. सो मग ज्ञानोबा माऊलींची मूर्ती तिथे, तर ती इतकी नयनरम्य म्हणजे मोहक म्हणता येईल किंवा बोलकी, बोलकी हा शब्द परफेक्ट आहे, तर तशी ती मूर्ती आहे. मग तिथं ते आणलीत की ती सात दिवस गप्पा मारायच्या, म्हणजे मला ती वेड आहे. परत दरवर्षी गणपती बाप्पा आपल्या घरी येतात, मग गणपती बाप्पा सोबत गप्पा मारायच्या. तुम्ही कधी हा एक्सपिरियन्स घेतलाय का की गप्पा मारणे, त्या मूर्तीसोबत गप्पा मारायच्या, निर्जीव वस्तूला सजीव समजून गप्पा मारायच्या, अशी मला सवय. म्हणजे आमची गाडी जी होती पप्पांची स्कूटर, सगळ्यात ती पहिली ती वीस फिफ्टी ती नाही, स्कूटर जी आमची पहिली होती, नंतर आणली यामा. तर मी गप्पा मारायची स्कूटरला, तुला वाईट वाटतं का, असं का, म्हणजे भावविश्व, स्वतःच भावविश्व.
आणि त्यानंतर मग आम्ही याला गेलो होतो, गजानन महाराज शेव शेगावला गेलो होतो. तेव्हा गजानन महाराजांची ओळख झाली. पण लहान असल्यापासून मनात एक यायचं की कुठलं तरी नाव घ्यायचं असतं सतत मनाला काहीतरी काम. I don't know हे कुणी दिलं मला माहित नाही, पण कुठं कुणी शाळेत शिकवलं असेल किंवा ते ऐकलं असेल वगैरे असं काहीतरी असावं किंवा कीर्तनात. मग मी कीर्तन ऐकायचे सात दिवस जाऊन, भले भले पेंगत ऐकत असेल पण कशासाठी ऐकायचे, गोष्टी ऐकायला मिळाव्यात, गोष्टी ऐकायला फार आवडायचं. मग आजोबा आमचे म्हणायचे कीर्तनात खूप गोष्टी, खरं का? हो. मग येऊन बसायचा कीर्तनामध्ये, भले पेंगेन पण कानावर चार शब्द, काहीतरी हेतू असेल तिथे आजोबांचा, वडिलांचा, घरातल्यांचा माझ्या, की व्यक्त होत नव्हते कुठं. आणि मग जस जसे मग आम्ही शेगावला जाऊन आलो, मग ते फ्रेम आणली ना गजानन महाराजांची, मग तिथे होतं त्याच्यावर गणगणात बोते. मग मी ते गणगणात बोते गणगणात बोते ते आपल्या मनात म्हणायचे. त्यानंतर मग जवळजवळ कॉलेजला गेल्यानंतर बघा आता मी सांगते काय, आज गुरुपौर्णिमा आहे म्हणून ह्या आठवणी शेअर करते. तर त्यानंतर कॉलेजला गेल्यानंतर म्हणजे आमचे मी बारावीत असताना आजोबा आमचे एक्सपायर झाले होते, पण त्यांचं मग बरंच त्यांना वेड होतं. म्हणजे अगदी ते मेरुलिंग देवस्थान जे आहे आमच्या एरियामध्ये मोरघरच्या इथं, तर तिथं त्यांना शिक्षक होते ते त्या एरियामध्ये, पण त्यांना संत म्हणूनच त्यांचं नाव म्हणजे पेपर आउट वगैरे पण झालं होतं की शिंदे शिंदे म्हणून, शिंदे सर म्हणून संत होते असं, इतकं त्यांना ते वेड देवाचं वगैरे. मग त्यांच्यात बरीच ती पुस्तकं, एक छोटंसं पुस्तक मला मिळालं, त्याच्यात गणेश आराधना होती. मग त्याच्यामध्ये संकट नाशन नाम गणपती स्तोत्र ते पूर्ण संस्कृतमध्ये होतं. प्रणम्य शीर्षम देवम गौरीपुत्र विनायकम भक्तावास स्मरणित्यमायु आयुष कामार्थ सिद्धे प्रथम वक्रतुंडच एकदंत द्वितीयकम तृतीयकृष्ण पिंगाक्ष गजवस्त्र चतुर्थकम. मग त्याचा अर्थ काढला. सहा महिने म्हटलं की षडभीमासे फल लभेत संवत्सरण सिद्धी लभते. षडभीमासे सहा महिने रेग्युलर म्हटलं की काय मिळतं? संवत्सरण सिद्धीच लभते. काय मिळते? षडभीमासे फळ लभते. सहा सहा महिन्यामध्ये फळ मिळतं. आणि संवत्सरेनं सतत म्हणजे एक वर्षभर झालं तर त्याची काय तयार होते? सिद्धी होते त्या मंत्राची. सिद्धीच लभते नात्र संशय. पुत्रार्थाला मिळे पुत्र, ज्याला पुत्र हवाय त्याला पुत्र मिळतो. विद्यार्थ्याला मिळते विद्या. धनार्थ्याला ज्याला धनासाठी म्हणजे जे जी वासना आपली आहे, इच्छा, वासना म्हणजेच इच्छा, ती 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 पूर्ती होते. धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थाला मिळे पुत्र की नाही, मोक्षार्थाला मिळे मोक्ष. बघा किती धमक आहे. आणि कुणी रचले हे? नारदा नारदादी काय जपादी गणपती स्तोत्र नारदादी ऋषी म्हणे. नारद या ऋषींनी ते <clears throat> मग तेव्हा मी एस वायला एफ वाय एस वायच्या दरम्यान असेल तेव्हा ठरवून दररोज म्हणायचे, म्हणजे पूजा देवपूजा तेव्हा माझ्याकडे असायची, मग आवर्जून ते स्तोत्र म्हणायचेच. म्हणजे महिन्याचे आपले चार दिवस जरी देवपूजा नाही तर मग पण ते पाठ झालं होतं ना, मग तसं म्हणायचं. पण दररोज आठवणीनं म्हणालेच ते सहा महिने वर्षभर जे काय असेल ते. पण त्याचं I don't know, पण त्याची मला ते जाणवतं, त्या लहरी जाणवतात की मग काय अडचण असेल किंवा काही असेल की मग मी म्हणाले ते एकवीस वेळा किंवा अकरा वेळा की मला ते माझं माझं ते काम असेल किंवा मला माझे आन्सर्स मिळतात. आता आता असं झालंय की प्रश्न निर्माण होईपर्यंत आपला हा आज्ञाप्रमाण डोकं शांत, चला आलाय ना प्रसंग, चला आता काय करायचं पुढे बघा, उत्तर शोधायला सुरुवात, काय आला कशामुळे आला, भांडण बिंडण किंवा टेन्शन तसला प्रकार डोक्यात येतच नाही. पहिल्यांदा हा प्रश्न पडलाय ना, ठीक आहे, त्याचं उत्तर काय करायचं बघूया, लगेच सिच्युएशन ऍक्सेप्ट. ते आता मेंदूला सवय झाली. एखाद्या गोष्टीमध्ये तुम्ही प्रोसेसमध्ये जाता, सतत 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 प्रसंगात राहता, ती सवय लागते. म्हणजे जणू मशीन कशी चालू असते एखादी, हा त्याला माहित झाले मशीनला हे रॉ मटेरियल टाकले की तिथे पुढे जायचे, पुढे गेले की तिथे प्रोडक्ट काय तो प्रोडक्टच बाहेर येतो. तसं ह्या मेंदूला सवय झाली. प्रसंग येणार, प्रसंग आला की लगेच त्याच्यावर सोल्युशन काढायचं, तर मेंदू पटापट सोल्युशन काढतो. तीन चार लगेच मला त्याचे सोल्युशन देतो, असं कर तसं तसं कर, हा चला ह्यातनं सॉर्ट आउट व्हा, चला पुढे चला, अशी सवय लागली लागून गेली. मग आता त्यामुळे ते म्हणजे ती हॅबिट झाली स्वतःच्या आत्म्याला म्हणा, मनाला म्हणा, मेंदूला म्हणा, ते हॅबिट झाले. आला प्रसंगी पहिल्यांदा त्रास करून घेण्यापेक्षा त्या प्रसंगावर हॅबिट काय झाले मला की अँसर आउट म्हणजे सॉर्ट आउट करायचं आणि अँसर शोधायला सुरुवात करायची लगेचच. आफ्टर that म्हणजे ते एक मंत्र मग सतत तो सुरू झाला. आणि तेव्हा आता तो संत महाते बापू बापू म्हणतो आपण की नाही, त्या महाराज आसाराम बापू, तर त्या महाराजाला सुद्धा त्यांचे पुस्तक वगैरे यायची किंवा त्यांच्या ते वह्या यायच्या बघा, आणि छान असायचं त्याचं व्याख्यान ते कुठल्या तरी चॅनेलवर. आणि मग रोज आवर्तना ते लावलेलं असायचं आमच्या घरात, काही ते कीर्तन लावलेलं असायचं, कधी भजन, नंतर नंतर त्याचंही लावलेलं असायचं आणि छान बोलायचा तो. आता शेवटी आत्मिक वागणं I don't know, म्हणजे त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही. मग मी त्यांना गुरु मानलं, मग त्याला गुरु मानलं, मग त्याच्या वह्या त्याच्याच वह्या घ्यायच्या, ते पाठीमागं लिहिलेलं असायचं त्यानुसार वागायला शिकायचं. मला आवडायचं की एक डोक्यात होतं चांगला माणूस म्हणून घडायचे, म्हणजे असं कोणी मला म्हणलं पाहिजे की पुढे गेलो तर मागं म्हटलं पाहिजे की चांगली मुलगी आहे. कुठून हा ध्यास लागला होता, उत्स्फूर्तपणे ते होत होतं, I don't know, फक्त मला चांगलं म्हणा बस, मग त्यासाठी मी काही सहन करायची. इतकं ते अहंकार म्हणा किंवा स्वतःला श्रेष्ठ समजण्यासाठी I don't know काय होतं ते, पण फक्त एवढंच की दुखवलं नाही जायचं. अहंकार खूप होता माझ्यामध्ये, म्हणजे आमचं घर, स्वतःला स्पेशल समजण्याची अशी एक भूमिका. आणि मग त्यांना म्हणाले, मग त्यांना पण मग मंत्र कुठलाही ऐकायचा, रामकृष्ण हरी येईल किंवा गण गण गणात बोत यायचा किंवा आपला प्रणम्य शीर्ष.
आणि एक टी वायच्या दरम्यान म्हणजे लास्ट इयरला होते तेव्हा अचानक स्वामी समर्थ स्वप्नात आले आणि समर्थांनी सांगितलं की मुली तू सोमवार धर. आता तोपर्यंत माझा आणि ते स्वामी समर्थ असतात, स्वामी समर्थ कोण आहेत मला घेणं देणं, म्हणजे मला ओळखच नव्हती त्यांची. तर म्हटलं कोण आहे हा माणूस, असला कसला आहे, लंगोट घालून आलाय, उघडा बंब, काय म्हटलं कुठला महाराज आहे काय माहित, इथपर्यंत. आणि तेव्हा एवढे मोबाईल वगैरे एवढं हे नव्हतंच. ठीक आहे म्हटलं, मग मी दुर्लक्ष केलं. मग आणि मी खिचडीसाठी उपवास धरले सोमवार माझा, खिचडीसाठी, खिचडी मला अजूनही आवडते. श्रावण महिन्यानंतर मग धरले मी खिचडीसाठी उपवास, एक वर्षभर धरले, पण मला काय दम नाही निघायचा, मग सोडून दिले मी. पण दररोज सोमवारी अं, शाळा सुटली, फलटणला होतो ना, फलटणला माहितीये बरीच मंदिर आहेत. मग रामाच्या मंदिरात पाठीमागे शंकराचं आहे, छान पिंड आहे ते, आणि बाहेर आले की जबरेश्वर, जबरेश्वरची पिंड मी दोन तीन वेळाच आत गेले, एवढी मोठी पिंड आहे आणि ते सुंदर आहे, असं भीती वाटते, एकटी कधी गेलेच नाही मी, दोन तीन वेळाच आतमध्ये गेले मी, आता बाहेरूनच दर्शन, इथपर्यंत मी घाबरते. आता मंदिरात जायला काय घाबरायचं, पण मी घाबरते, मी तशीच आहे. मग पण रामाच्या मंदिराच्या पाठीमागं आहे शंकराची पिंड, त्यात दर सोमवार जायचं, दर्शन घ्यायचं, सायकलवर असायचे, जायचं दर्शन घ्यायचं, मनात आलं की चाललेच. माहित आहे आता सोनूला भेटायचं, म्हणजे माझी आता मावस बहीण, तर ती छोटे होतं बाळ तेव्हा, मग ती गोड होती, फक्त मी जाड असल्यामुळे ती माझ्याकडे यायची ना, असं काय असेल तिथं भेटायचं तिला. मग तिथून यायचं, मग शंकराचं वेड लागलं, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय, ते झालं चालू. म्हणजे बघा आयुष्यात कसं होत असतं. आणि व्यक्ती तर ते अजून मी सांगितलंच नाही, मी देवाचंच बोलते अजून. आणि मग आफ्टर म्हणजे नंतर त्यानंतर मग ते मुंबईला वगैरे जाणं झालं. मग श्रद्धा कुठं गणपतीवरच राहिली तेव्हा त्या दरम्यान. आणि लग्नानंतरही गणपती एवढा एवढे गणपतीवर श्रद्धा की गणपती नव्हता माझ्या सासरी, काहीतरी पूर्वी कधी काय ते मिठावर वगैरे काहीतरी झाला होता त्यांचा इश्यू. सो मग मला सगळ्यांनी भीती घातली की म्हटले नाही गणपती नसतो आपल्या घरी. मी म्हटलं बसवणार. मग मला सांगितलं सासूबाईंनी किंवा दिरांनी वगैरे की तुम्ही आज आजी आजोबांचे, म्हणजे माझे आजी सासू सासरे पण होते, आमचा मोठा देवारा, सगळे पाया पडायला तिथेच येतात वगैरे. तर मग मी विचारलं, आजी म्हणाला नाही बाई, आमच्या आधी कुणी पूर्वी पार का ते मिठावर वगैरे दिला असं काहीतरी आहे विषय, सो गणपती काय आपल्या धार्जिन नाही. तो म्हटलं साक्षात विघ्नहर्ता आहे तो, तो कसा धार्जिन नसेल? नाही म्हटलं मला काय माहित नाही, मला गणपती बसवायचे. मग पहिला गणपती नातेवाईकांकडून दिला तर चालतो ना. मग मी पप्पांना सांगितलं, मग पप्पांनी काकाला आणि म्हणजे मावशी मिस्टरांना पाठवलं गणपती घेऊन. तेव्हापासून गणपती बसायला सुरुवात झाली आमच्या घरी. आणि आई गौरी बसवायच्या, आई आधीपासूनच. मग गणपती पण सुरुवात झाली. मग गणपतीची सगळं पूजा करायची गणपतीबद्दल. मग नंतर प्रेग्नंट असताना दररोज ते माहेरून ज्ञानेश्वरी मला मिळाली होती आणि सासरी आजी आजोबांनी <coughs> तुकाराम गाथा दिलेली. मग ते प्रेग्नन्सीमध्ये ते वाचण्यात आलं. आणि तिथे मग तेव्हा तिथे संस्कार वर्ग घ्यायला नाही मला मिळाले.
लग्नानंतर. पण मग ती श्रद्धा झाली, ते गुरु मानलं गेलं. आणि मग बैठकीत, आता मुद्द्यावर येतोय आपण हळूहळू. तर मम्मी माझी जात होती तेव्हा बैठकीत. मम्मी बोलली तू बैठकीला जा. मम्मी बरोबर नाही नव्हते गेले. हा जावे, माझ्या जाऊबाई छोट्या आहेत त्या जातात, तर त्या मला घेऊन गेल्या आणि गेले. आणि खूप आवडलं मला, म्हणजे ते माहितीये ना तो तिथं जाणवतच, आणि खूप खूप आवडलं. पण इकडे मी आधी त्याच्या आधी काय झालं होतं, एकदा असंच आमच्या दोघांचं काहीतरी झालं होतं आणि चांगलाच प्रसंग आला होता. तेव्हा माझ्या आईंची आई म्हणजे सासूबाईंची आई त्या तिथं होत्या. आणि रक्षाबंधनला बघा आता समर्थ कसे आले लाईफमध्ये, आईंच्या माहेरी समर्थांचं करतात, स्वामी समर्थांचं, मामा मामी म्हणजे मिस्टरांचे मामा मामी. रक्षाबंधनला त्यांनी समर्थांचा फोटो, रक्षाबंधनला का भाऊबीजेला असं, पण बहिणींना गिफ्ट दिलं होतं, समर्थांचा छोटासा प्रतिमा फोटो, समर्थांचा असं तो सार, समर्थ भक्ती सार आणि जपमाळ दिली होती. ते तसंच पडलं होतं आमच्या घरात, म्हणजे एवढं देवाचं कोणाला वेळ आहे, तसंच पडलं होतं, ते डब्यावर ठेवलं होतं. आणि जेव्हा माझ्यावर प्रसंग आला, आमच्या दोघांचं झालं, जरा वाद झाला, नेहमीच व्हायचा, होतो अजून, आणि तो मरेपर्यंत होणार आहे. <laughs> नवरा बायको शेवटी, आणि तेही खणखणीत नवरा बायको. सो आम्ही मला आजींनी समजावून सांगितलं, म्हटलं एक काम कर, तू समर्थांचं गुरुवारपासून पूजा कर चालू आणि समर्थांची सेवा घे. तर असे ते मुजरा वगैरे घालायचा असतो असं तसं त्यांनी मला सांगितलं कसं कसं करायचं. ठीक आहे म्हटलं, म्हटलं चला मी सांगेन तो उपाय करायला तयार होते, एवढं मी ती वैतागलेले ह्यांच्या त्रासाला, किंवा एक मी अहंकारी होते म्हणा, किंवा माझं खरं करणारी होते म्हणा, किंवा सत्याच्याच बाजूने चालणारी होते. मला ते नवऱ्याला गोड बोलून रिझवणं, तसं नखरे करतात बायका, अगं बाई अहो तसलं काही जमलं नाही मला, जे आहे ते आहे बाबा, राग आला तरी समोर म्हणजे बायका वाट बघतात ना की नवऱ्याला करवी ते सासूला बोलायचं, नवऱ्या करवी सासऱ्यांना बोलायचं, तसलं नाही. मला पटलं नाही मला नाही, नाही असं असं मला काही पटलं नाही, सासऱ्यांना मला काही पटलं नाही, किंवा त्यांना पटलं नाही तर त्यांनी मला डायरेक्ट बोलायचं, असं कमी माझं कम्युनिकेशन त्यांच्याशी डायरेक्ट आहे. मला असं मध्यस्थी कधी लागलाच नाही म्हणजे जे आहे ते आहे, असं काय ते आपलेच आहेत, हा म्हणजे हक्काने प्रेम पण करायचं. त्यामुळे मग ते मी आपली उपासना घेत ते चालू केले. आणि मग समर्थांचे मी तेव्हा केले, मग सगळ्यांना घेऊन जायचे मी, सगळी आमच्या कॉलनीत सगळी मुलं यायची बहिणी बरोबर, बहिणी बरोबर नमस्कार करायला. मग ते पारायण केलं, मग समर्थांचं वेड लागलं, मग कोण म्हणाला पाच पौर्णिमा करा, मग समर्थांचं करायला लागले. बघा जी श्रद्धा कराल ते तुम्हाला होत राहतं. मग समर्थांना सद्गुरू मानलं, समर्थांना सद्गुरू मानलं तेव्हा सासऱ्यांचे मित्र आले, त्याचंही नाव दत्तात्रय. तर ते म्हणाले तू बैठकीत जातेस, बैठकीला जा, असं समज की तुला बोलवून आले, म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर दोघांच्याही हे नाहीये, असे फ्रेशनेस नाहीये, किंवा एक पूर्ण काळवंडले चेहरे, म्हणजे तुमच्या पुण्याईचा काहीच भाग नाहीये म्हणे. त्यांनी आम्हाला समोर बसवलं आमच्याच घरात, मंगलाचरण घेतलं.
तर म्हटलं मला पटलं, मी गेले होते बैठकीला माझ्या जावेबरोबर, पण म्हटलं एक नवरा गेला असताना दुसऱ्याकडे कसा विश्वास टाकायचा. म्हणजे समर्थांच्या चरणी पूर्णतः सेवा घेतली होती. समर्थांना जायचे मी तिथं, आमच्या गावातच भजनी मंडळ असायचं मठात, म्हणजे छोटासा मठ आहे तिथं शाहूपुरीमध्ये. तर मग त्यामुळे मग रात्री कधी कीर्तन असलं तर मग थांबायचे, कारण गावातले लोक तिथे यायचे ना, बायका बा, त्यामुळे घरातल्यांचा पण विश्वास होता, त्यामुळे एवढं नडलं नाही ते. मग कधी कधी रात्री अकराही वाजायचे घरी यायला, पण मग असं मला काही अडचण नाही आली. किंवा ते समर्थांचं माहिती आहे ना, समर्थांची सेवा करणाऱ्याचं काय असतं. मग मी बैठकीला, ते म्हणाले तुम्ही बैठकीला जा. म्हटलं मी स्वामी समर्थांचं करते ना, असं कसं तिकडे येणार बैठकीला, पटते मला ही बैठकीचं. बट ते म्हटलं हे बघ, तू असं समजायचं की तुला स्वामी समर्थच तुझे तुला भेटायला येतात, फक्त तू मंदिरात गेल्यावर समर्थ बोलतात का नाही, मग तुझे समर्थ तुझ्या मनातल्या प्रश्नांची उत्तर द्यायला बैठकीत भेटतील. मग तसंच समजून मी बैठक सुरू केली. इतकं छान, इतकं छान, इतकं छान, इतकी जोडली गेले की पहिल्या दोन बैठकीमध्येच म्हटलं मला तिथं निरूपणच करायचं, मला कुठं बसायचं त्या निरूपणाला. जाऊन भेटले मी देसाई काकांना, त्यांना प्रश्न आधी काकूंना भेटले तेव्हा त्या करायचे. काकू म्हणाल्या हो भेटा ना, म्हणले काकांना येऊन भेटा. नंबर कोणीतरी दिला मला, फोन केला, ते म्हणजे भेटायला या. मग गेलो घरी. काका म्हणाले, त्यांनी नियम सांगितला, अधिष्ठान लागतं, घरातले सगळे बसायला लागतात, असंच आहे. माझं काहीच नव्हतं, मी एकटीच बसत होते. मग मिस्टरांना म्हटलं बसायचं. मग ते किती त्यांनी जेंट्स जेंट्स असतात, तीन चार फक्त बैठका त्यांनी केल्या असतील, पण सोळा श्लोक म्हणायचे. त्यांना ओम नमो भगवते वासुदेवाय हा आज जो मंत्र म्हणायचा असतो, तर तो मंत्र त्यांना मिळाला, मला मिळाला, मला दोन्ही मंत्र मिळाले. आणि त्याच्या आधीचा योग माझा रेग्युलर जाण्याचा, आमच्या घरात वाद झाल्यानंतर मी राहायला गेले होते शुक्रवार पेठेत, तीन चार महिन्यासाठी, सोम चौथीला होता तेव्हा. तर त्या तीन चार महिन्यात